चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद मित्रांनो. ठीक आहे, चला हे आपलं चौथं लेक्चर आहे आरोग्य सेवक. आता नववीच्या पाठ्यपुस्तकातलं लेक्चर आपण आजचं घेणार आहोत. ठीक आहे, चला महत्वाचं लेक्चर आहे, खूपच छान लेक्चर असणार आहे, सविस्तर. ठीक आहे, चलो या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल तर इयत्ता नववी book दिलेले परीक्षेमुख पूर्ण तांत्रिक प्रश्न आहे. ओके चलो, तर लगेच आपण त्या ठिकाणी लेक्चरला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन वेळ न घेता लगेच. वनस्पतीच्या पर्णरंध्राभोवती दोन बाह्य आवरणयुक्त पेशी असतात, त्यांना काय म्हणतात? बघा, दोन त्या ठिकाणी बाह्य आवरणयुक्त पेशी असतात, त्या पेशींना काय म्हणतात? पेन जरा चेंजच करू. ठीक आहे, कशासाठी? पर्णरंध्राभोवती दोन बाह्य आवरणयुक्त पेशी असतात, त्यांना काय म्हणतात? त्यांना रक्षक पेशी म्हणतात. काय म्हणतात? रक्षक पेशी. तुम्हाला पेपरमध्ये मराठी पण लँग्वेज असेल आणि इंग्रजी दोन्ही लँग्वेज त्या ठिकाणी असतील. ठीक आहे, त्यानंतर आणि कशाचंही येतात नववीच्या पुस्तकातलं आहे, लक्षात घ्या, नववीचं पाठ्यपुस्तकच आहे, पाठ्यपुस्तक इयत्ता नववी आणि लेक्चर असणार आहे. वनस्पतीमध्ये टिंबटिंब हा परिणाम रात्रीच्या वेळी पाणी वर ढकलण्याचे महत्वाचं त्या ठिकाणी कार्य करतो. कोण? गुरुत्वाकर्षण क्रियामुळे त्या ठिकाणी रात्रीच्या वेळी पाणी वर ढकललं जाते का वनस्पतीमध्ये? ठीक आहे, बाष्प नाही, बाष्प होतो का? तर नाही. केशवाहिनी दाब त्या ठिकाणी वाढल्यामुळे वर जाते का? तर अजिबात. तर केल्विन फोर्स नाही. तर मित्रांनो मूल दाब त्या ठिकाणी वाढतो आणि या मूल दाबामुळे काय होतं, रात्रीच्या वेळी वनस्पतीला त्या ठिकाणी पाणी वरपर्यंत पोहोचलं जातं किंवा ढकलण्याचं कार्य हा कोण करतोय? मूल दाब त्या ठिकाणी करतो. ओके, चला एक सेकंड, चला एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एकच सेकंड, एक सेकंड. ठीक आहे, चलो चालू. हा, पुढे होतो आपण इथं मूलदाब आहे याचं उत्तर. हा, अमिनो आम्ल सोडून जास्तीचे अन्न, बघा अमिनो आम्ल सोडून म्हणून तुम्हाला वेगळ्या पेनामध्ये दिले तिथं. वनस्पती जास्तीचे अन्न वनस्पतीचे मूळ, फळे आणि बियामध्ये साठवले जाते. तर या क्रियेला पदार्थ टिंबटिंब काय म्हणतात त्या ठिकाणी पदार्थाचं? काय म्हणतात त्या ठिकाणी पदार्थाचं? परिवहन म्हणतात का? तर नाही. बाष्पश्वास नाही. उत्सर्जन होतं का? तर नाही. यापैकी नाही का? तर स्थलांतर केलं होतं. काय म्हणतात त्याला? स्थलांतर. बघा, अमिनो आम्ल सोडून जास्त जे अन्न आहे वनस्पती त्या त्यांच्या मुळामध्ये, फळामध्ये आणि बियामध्ये साठवतात, त्या क्रियेला स्थलांतर म्हणतात. ओके, चलो दिसतंय क्लिअर? संपूर्ण क्लिअर आहे. पेन थोडा वेगळा घेतावा लागेल. ओके, चलो.
त्यानंतर काही वनस्पतीमध्ये टाकाऊ द्रव्ये हे टिंब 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 स्फटिकाच्या स्वरूपात असतात. स्फटिक म्हटलं लक्षात असू द्या. कार्बोनेट त्या ठिकाणी स्फटिक नाही. ओके, कॅल्शियम आहे कार्बोनेट नाही, बायकार्बोनेट त्या ठिकाणी नाही, सोडियम ऑक्झालेट ऑक्साईड नाही, पण त्या ठिकाणी ऑक्झलेट हे स्फटिकाचं कार्य करतं आणि त्या ठिकाणी कॅल्शियम ऑक्झलेट हे काही वनस्पतीमध्ये टाकाऊ द्रव्ये कॅल्शियम ऑक्झलेट हे स्फटिकच्या रूपामध्ये त्या ठिकाणी आढळतं किंवा सापडतं. पर्याय क्रमांक डी त्याचा आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी मानवी उत्सर्जन संस्थेत खालील कशाचा समावेश नसतो म्हटलंय. काय म्हटलंय? नसतो. बघा वक्राची जोडी इथं ऑलरेडी तुम्हाला दिसलंय, दिसतंय का? दिसलं वक्र, ठीक आहे. हा, त्यानंतर या ठिकाणी मूत्रवाहिनीची जोडी सुद्धा दिसते तुम्हाला. मूत्रमार्ग किंवा मूत्रवाहिनी त्या ठिकाणी आहे, मूत्रवाहिनी, मूत्राशय सुद्धा आहे. Okay, same same D D अगदी बरोबर आहे. पर्याय आहे ट्राकिया. ओके, चलो. त्यानंतर वक्रातील गाळण्याची मूलभूत क्रिया करण्याच्या घटना. आता त्या ठिकाणी बघा नेफ्रॉन जे असतो, नेफ्रॉनचे विविध त्या ठिकाणी क्रिया आहे क्रमानुसार. एक नेफ्रॉनचा जो क्रम आहे तो क्रम लावा सुद्धा तुम्हाला अनेक वेळा विचारतो, MPSC सुद्धा यावर अनेक वेळा प्रश्न आहे. तर वक्रातील गाळण्याची मूलभूत क्रिया करणाऱ्या घटकाला नेफ्रॉन म्हणतात. काय म्हणतात? नेफ्रॉन. एक नंबरचा जो तुमचा प्रश्न आहे. खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मुद्दा पिवळ्या पेनाने केलं बघा. मानवी वक्राचा आकार साधारणतः घेवड्याच्या बियासारखा असतो. बरोबर आहे, जे आता आपण पाहिलं ते घेवड्याच्या बियासारखा आकार आहे. नेफ्रॉन हे वक्राचे रचनात्मक आणि कार्यात्मक एकक आहे, अगदी बरोबर आहे. उजवे वक्र हे डाव्या वक्रापेक्षा थोडे खाली आहे, बरोबर आहे. उजवे जे वक्र आहे डाव्या वक्रापेक्षा काय थोडस खाली आहे, बरोबर आहे. त्यानंतर प्रत्येक वक्रामध्ये अंदाजे 10 लाख नेफ्रॉन्स असतात, हे पण बरोबर आहे. वरील सर्व विधान बरोबर, यातलं कुठलाही एक तुम्हाला त्या ठिकाणी विधान येईल, लक्षात ठेवा. आलं हरकत नाही, करेक्ट करून द्या. त्यामुळे 4 घेतले आणि पिवळ्या त्या ठिकाणी फॉन्टने आपण घेतलेला आहे. त्यानंतर रक्त डायलिसिस ही प्रक्रिया मानवी शरीराच्या खालीलपैकी कोणत्या जीवन प्रक्रियेशी संबंधित आहे? रक्त डायलिसिस शोषणासंदर्भात आहे का नाही, प्रजनन आहे का नाही, पचन नाही, वरील सर्व नाही, उत्सर्जनासंदर्भात ही तुमची डायलिसिस सिस्टीम आहे रक्ताची. ओके, त्यानंतर ग्लोमेरुलस हा भाग कशा संदर्भात आणि तुम्हाला इथं त्याचं छायाचित्र किंवा इमेज त्या ठिकाणी दिलेला, हा जो गुंडाळलेला भाग आहे हा ग्लोमेरुलस आणि तो वक्रा संदर्भात आहे. कशा संदर्भात आहे? वक्रा संदर्भात, किडनी संदर्भात आहे. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा वनस्पती प्ररोहाचा अग्रभागात बघा, प्ररोहाचा अग्रभागात तयार होणारे टिंब टिंब हे संपर्क पेशी विवरणास मदत करतं किंवा त्या ठिकाणी कार्य करतं. काय त्या ठिकाणी? तर ऑक्सिन नावाचं त्या ठिकाणी संप्रेरक आहे. कुठलंय? ऑक्सिन.
त्यानंतर या ठिकाणी बघा, मानवी शरीर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी संदेश वहनाचं कार्य करणाऱ्या विशेष प्रकारच्या पेशींना असं म्हणतात. कुठल्या पेशी मानवी शरीरात संदेश, समजा तुम्ही इथं तुमचा हात ठेवलेला आहे, ठीक आहे, हा तुमचा हात आहे आणि इथं हात कुठली तरी अग्नी इथं, ठीक आहे, त्या अग्नीचा चटका बसलाय तुम्हाला, मग हा संदेश तुम्हाला शरीर हातापासून मेंदूपर्यंत येत आहे की काय झालं तुमची एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी संदेश होण्याचं कार्य तर त्या ठिकाणी कोण करतंय, कोणामुळे कळालं आहे, तर मित्रांनो चेतापेशीमुळे कळालंय. कशामुळे? चेतापेशी, त्याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर या ठिकाणी जेव्हा एखादी कृती किंवा हालचाल घडून आणण्याची असते तेव्हा सर्वात शेवटचं कार्य कोणत्या ऊतीचं असतं? तर सर्वात शेवट, अगोदर तर चेता ऊती असते, सर्वात शेवटचं म्हटलं तर मग त्या ठिकाणी चेता ऊती आहे का हे सर्वात अगोदरच आहे, संयोजक ऊती नाही यापैकी नाही, स्नायू ऊती आहे सर्वात शेवटचं, शेवटचा शब्द उपयोग केला, महत्वाचा शब्द उपयोग लक्षात ठेवायचा. ओके, त्यानंतर चेतापेशी आयोगाचे वहन, आता इथं पण तुमचे प्रश्न चुकू शकता. बघा हे काय म्हणताय, चेतापेशी त्यांचा आयोग आहे, त्याचं वहन त्या ठिकाणी ज्ञानेंद्रियाकडून मेंदू आणि मेरुरज्जूकडे करतात. तर कोणत्या पेशी त्या ठिकाणी करतात? संवेदी चेतापेशी करतात. कुठं? ज्ञानेंद्रियाकडून मेंदू आणि मेरुरज्जूकडे त्या ठिकाणी वहन करतात. आता त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, चेतापेशी आयोगाचं वहन अवेग मेंदू आणि मेरुरज्जूकडून स्नायू, इथं बघा स्नायू आणि ग्रंथी सारख्या प्रेरक आयोगाकडे करतात. इथं काय पाहिलं आपण, ज्ञानेंद्रियाकडून मेंदू आणि मेरुरज्जू. इथं बघा काय म्हटलंय, स्नायू किंवा ग्रंथी सारख्या प्रेरक अवयवाकडे करतात. तर कोण करते? तर इथं शब्दावरून दिले प्रेरक अवयव म्हणजे प्रेरक चेतापेशी त्या ठिकाणी कार्य करतात. ओके, त्यानंतर या ठिकाणी बघा मानवी चेता संस्था ही किती भागात विभागलेली आहे? मानवी म्हणतोय बरं का, मानवी चेता संस्था ही किती भागात विभागली आहे? 5 भाग, 4, 3, 2 आणि 6. तर मित्रांनो 3 भागामध्ये ही मानवी चेता संस्था विभागलेली आहे. आता कुठले 3 भाग आहेत तर इथं सविस्तर बघा, हे तुम्ही मेंदूचा तुम्हाला दिलेला आहे. तर मानवी चेता संस्था एकूण 3 भागात विभागली. कुठला एक मध्यवर्ती चेता संस्था भाग, परिघीय चेता संस्था आणि स्वायत्त चेता संस्था, अशा एकूण 3 भागामध्ये हा त्या ठिकाणी मानवी चेता संस्था विभागलेली आहे. त्याच्यानंतर मध्यवर्ती चेता संस्था ही मेंदू आणि यामध्ये बनलेली आहे. तर मध्यवर्ती चेता संस्था ही मेंदू आणि मेरुरज्जू मध्ये बनलेली आहे. मेरुरज्जू मध्ये मध्यवर्ती चेता संस्था याचा अर्थ सेंट्रल नर्वस सिस्टीम CNS, त्याला काय CNS हे या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. ओके, चलो त्यानंतर या ठिकाणी बघा मेंदूमधील मस्तिष्क निलये मध्यनाल आणि मस्तिष्क आवरणामधील पोकळ्यामध्ये कोणता द्रव असतो? आणि हा जो तुम्हाला दिसतोय बघा या ठिकाणी, हा जो दिसतोय हा या कलरचा, हा थोडासा हा ज्यावर मी पिवळं करतोय हा जो आहे.
सेरेब्रल स्पायनल फ्लुइड म्हणतात त्याला. काय म्हणतात? हा मध्यनाल मस्तिष्क आवरणामधील पोकळे आहे, त्यामध्ये हे द्रव असतं, त्याचं नाव आहे सेरेब्रल स्पायनल फ्लुइड. ओके, चलो. त्यानंतर मेंदूची कोणती बाजू आपल्याला कला क्षमता नियंत्रित करते? कोणती बाजू इथं कला क्षमता नियंत्रित करते? इथं तुम्ही 100% चुकू शकता, शुअरली चुकू शकता हा प्रश्न. ओके, thank you. चला किरण माने, thank you, welcome. मेंदूची कोणती बाजू कला क्षमता नियंत्रित करते त्या ठिकाणी? बघा इथं तुम्ही जर डावी बाजू म्हटले तर इथं तुमचा प्रश्न चुकला. प्रश्न काय आहे? कोणती बाजू कला क्षमता नियंत्रित करते त्या ठिकाणी? तर मित्रांनो उजवी बाजू कला क्षमता नियंत्रित करते. त्याचबरोबर इथं बघा मेंदूची तुमची कोणती बाजू आहे? संभाषण, लिखाण आणि तर्कसंगत विचार नियंत्रित. एखादा माणूस जर तुम्ही पाहिला असेल दारू पिऊन आलेला असतो, त्याला नीट चालता येत नाही, तर ते हे याचं उदाहरण आहे सरळ सरळ. तर मित्रांनो मेंदूची कोणती बाजू संभाषण, लिखाण आणि तर्कसंगत विचार नियंत्रित करते? डावी बाजू. ठीक आहे, चला एक नंबर ऑप्शन आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो तर हे आपण घेतलेले प्रश्न त्या ठिकाणी आहेत, अतिशय महत्वाचे क्वेश्चन आहेत. खूप छान प्रकारे अशा प्रकारे तुम्हाला IBPS question नक्की विचारू शकतो आणि हेच प्रश्न शकतात, शक्यता त्या ठिकाणी प्रश्नाची आहे. ओके, हा झालेला आपण. तर अजून यानंतर तुमचं लेक्चर आता असणार आहे पुन्हा त्या ठिकाणी, परंतु आता त्या ठिकाणी चॅप्टर वाईज असणार आहे. एक लेक्चर आरोग्य सेवकचं पुन्हा आपण घेणार आहोत, एक 9:45च्या दरम्यान असतं. ठीक आहे, 9:45 ला ते एक तुमचं चॅप्टर वाईज असणार. दोन चॅप्टर वाईज झालेलं आहे, आता तिसरा चॅप्टर वाईज पुन्हा एक लेक्चर थोड्या वेळात असणार. लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा तुमच्या सर्व मित्रांना. ओके, श्री अकॅडमी नावाचं आपलं ऍप आहे. काय नाव आहे? श्री अकॅडमी नावाचं ऍप आहे, ज्याची डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे. त्या ऍप मध्ये PDF नावाचं सेक्शन आहे. काय? PDF. त्या PDF मध्ये जा, फ्री मध्ये PDF वाचून घ्या. त्यानंतर या ठिकाणी एक ई बुक नावाचा फोल्डर आहे, ई बुक नावाचं, त्यामध्ये तुम्हाला ग्रामसेवक तयारी करणार असताल तर संपूर्ण ग्रामसेवकचे तिथं डिटेल संपूर्ण दिले, MCQ दिलेत, वन लाईन दिलेत, संपूर्ण मटेरियल दिलेलं आहे. ठीक आहे, ते ई बुक सुद्धा त्या फक्त 49 रुपये फीस ठेवलेली त्याची, ते बघून घ्या. थांबतोय मित्रांनो.